आज आपण बघणार आहोत टोमॅटोची chutney कशी बनवायची. त्यासाठी लागणारं साहित्य आहे 5 मध्यम आकाराचे tomato, 4 ते 5 लसणाच्या पाकळ्या, पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं, पाव चमचा हळद, अर्धा चमचा धने पावडर, 1.5 चमचा लाल तिखट, 1.5 चमचा गूळ आणि चवीनुसार मीठ. तर चला chutney बनवायला सुरुवात करूया. त्यासाठी सगळ्यात आधी घ्यायचं आहे 1.5 पळी तेल. तेल तापलं आहे. सगळ्यात आधी 4 ते 5 पाकळ्या लसणाच्या टाकायच्या. त्यानंतर पाव चमचा मोहरी, पाव चमचा जिरं. हे सगळं व्यवस्थित तडतडलं की त्यात tomato टाकायचा आणि व्यवस्थित मिक्स करून घ्यायचं. मिक्स करून झालं की झाकण ठेवून 5 मिनिटं tomato वाफेवर शिजू द्यायचा. बघा तर 5 मिनिटं झालेले आहेत आणि आपला टोमॅटोही व्यवस्थित शिजला आहे. आता यात आपण सगळे मसाले घालूया. सगळ्यात आधी पाव चमचा हळद, 1.5 चमचा लाल तिखट, अर्धा चमचा धने पावडर, चवीनुसार मीठ. हे सगळं एकत्र करून घ्यायचं.
आणि झाकण ठेवून 1 मिनटं tomato मसाल्यामध्ये शिजू द्यायचा. 1 मिनटं झालेला आहे. मसाले टाकल्यानंतर टोमॅटोच्या चटणीला आजूबाजूने तेलही सुटलं आहे. आता ह्या वेळेस आपण टाकायचं आहे 2 चमचे गूळ, तोही एकत्र करून घ्यायचा आहे. गूळ टाकल्यानंतर टोमॅटोची chutney फक्त 1च मिनटं शिजू द्यायची आहे आणि नंतर गॅस बंद करायचा आहे. तुम्ही बघू शकता आपला गूळही टोमॅटोच्या चटणीमध्ये पूर्ण एकत्र झाला आहे. तर आता गॅस बंद करूया आणि तयार आहे आपली गोड आंबट टोमॅटोची chutney.